नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग दोन हजार पंचवीस भरतीसाठी आवश्यक असलेली प्रश्नोत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. देशातील पहिल्या संविधान उद्देशिका पार्कचे लोकार्पण कोठे करण्यात आले आहे? देशातील पहिल्या संविधान उद्देशिका पार्कचे लोकार्पण नागपूर येथे करण्यात आले आहे. The One Cricket and My Life and More बुकचे लेखक कोण आहेत? शिखर धवन हे आहेत. त्रिभाषा सूत्राचा अभ्यास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? त्रिभाषा सूत्राचा अभ्यास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. रॉच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? रॉच्या प्रमुखपदी पराग जैन यांची नियुक्ती झाली आहे. महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी राजेश कुमार यांची नियुक्ती झाली आहे. यू एस ओपन सुपर तीनशे बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? यू एस ओपन सुपर तीनशे बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद आयुष शेट्टी यांनी पटकावले आहे. नवीन आलेला स्टॉप क्लॉक नियम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नवीन आलेला स्टॉप क्लॉक नियम क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. नागपूर येथे देशातील पहिल्या संविधान उद्देशिका पार्कचे लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? नागपूर येथे देशातील पहिल्या संविधान उद्देशिका पार्कचे लोकार्पण भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले आहे. जी एस टी दिन कधी साजरा करण्यात येतो? जी एस टी दिन एक जुलै रोजी साजरा करण्यात येतो. पहिला इंडिया हॉकी मास्टर्स कप दोन हजार पंचवीस मध्ये कोठे पार पडला आहे? पहिला इंडिया हॉकी मास्टर कप दोन हजार पंचवीस चेन्नई येथे पार पडला आहे. क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅट्समध्ये शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला स्मृती मानधना ही क्रिकेटपटू ठरली आहे. आदी कर्मयोगी कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? आदी कर्मयोगी कार्यक्रम आदिवासी मंत्रालयाने सुरू केला आहे. भारताचा पहिला ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर कोणत्या एक्सप्रेस वेवर बनवण्यात आला आहे? भारताचा पहिला ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर दिल्ली मुंबई एक्सप्रेस या एक्सप्रेस वेवर बनवण्यात आला आहे.
संपूर्ण भारतात रिअल टाइम आपत्ती सूचना पाठवण्यासाठी सचेत प्रणाली कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? संपूर्ण भारतात रिअल टाइम आपत्ती सूचना पाठवण्यासाठी सचेत प्रणाली टेलिमॅटिक्स विकास केंद्र सी डॉट या संस्थेने विकसित केली आहे. निजामाबाद येथे राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? निजामाबाद येथे राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आले आहे. कांगो आणि रवांडा यांच्यामध्ये कोणत्या ठिकाणी शांतता करार झाला आहे? कांगो आणि रवांडा यांच्यामध्ये वॉशिंग्टन डी सी येथे शांतता करार झाला आहे. सागरी सहकार्य वाढवण्यासाठी कोणत्या राष्ट्रांच्या गटाने ॲट सी ऑब्झर्व मिशन सुरू केले? सागरी सहकार्य वाढवण्यासाठी क्वाड या राष्ट्रांच्या गटाने ॲट सी ऑब्झर्व मिशन सुरू केले. कोणत्या संस्थेने जून दोन हजार पंचवीसचा आर्थिक स्थिरता अहवाल प्रसिद्ध केला आहे? भारतीय रिझर्व्ह बँकेने या संस्थेने जून दोन हजार पंचवीसचा आर्थिक स्थिरता अहवाल प्रसिद्ध केला आहे. भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर कोठे स्थापन करण्यात आले आहे? भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर गाझियाबाद येथे स्थापन करण्यात आले आहे. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेल्या I N S तबर हा कोणत्या वर्गातील फ्रिगेट्सचा भाग आहे? अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेला I N S तबर हा तलवार वर्ग या वर्गातील फ्रिगेट्सचा भाग आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक वृद्ध जगात कोणत्या देशात आहेत? दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक वृद्ध जगात जपान या देशात आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.